आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत.
नमस्कार, आपण पाहता सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मस्साजोग हत्ये प्रकरणातील संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार करत त्यांना जीवे मारलेला आहे. आपण फुटेजमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या केली गेली आहे आणि त्यांच्यावर त्यांच्या मारेकऱ्यांनी कशा प्रकारे त्यांना छळलेले आहे. आपल्यासोबत अंजली या दमानिया लाईव्ह जोडले गेले आहेत.
सकाळी मला अडीच वाजता मेसेज आहे, अडीच वाजता, की ताई मला बघवत नाहीये हे सगळं, मी काहीतरी निर्णय घेणार आहे. तर मी त्याच्याशी सकाळी सात वाजता बोलले की धनंजय असं करू नको, शांत राहा तू, स्वतःने इतकं तू संयमाने लढला, आता तरी शांत राहा आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी आहे, आता सगळी मुलं सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे. आणि तो रडतोय, माध्यमं रडतायत, रिपोर्टर्स रडतायत आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची. वाव वाव, मला काय बोलावं खरंच कळत नाहीये. कंटाळा आलाय मला या राजकारणाचा. राग येतोय, वीट येतोय, चीड येतेय, सगळं होतंय. आणि मला असं वाटतंय की आता प्रेम, भावना, संवेदना सगळ्या संपल्या आहेत या राजकारणाच्या. या सगळ्यांना याच्यात काय आहे काय आहे माहिती होतं, याच्यात व्हिडिओज काय आहेत माहिती होतं, ऑडिओज काय आहेत माहिती होतं, पिक्चर्स बघितलेले होते, तरी एवढे दिवस त्या थर्ड क्लास कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट, त्या थर्ड क्लास कराडला त्याला अजूनही स्पेशल चहा, जेवण, त्याला हातकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही.
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर.
राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही.